आणता खुडून.
हा, मग ते कसं तो लाकूड तो लाकूड हो शेवटी.
बरोबर.
प्लास्टिक कसा बेकार आहे.
बेकार.
काय लोकांना सांगू शकतो?
नाही हो.
जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. म्हणजे आज आम्ही चाललो आहे केळशी बाजारमध्ये. या व्हिडिओमध्ये तुम्हाला केळशी बंदर बघायला मिळेल. तर आता मी निघालो केळशीला. मांदिवलीतून केळशीला जाणार. डायरेक्ट रिक्षा नाही गेली, इथून मांदिवलीला जाणार आणि मांदिवलीतून गाडी पकडून केळशीला जाणार. तर निघालो मांदिवलीला. मांदिवलीमधून गाडी पकडून केळशीला जाणार. इथे कोंबडा आहे बदक, थोडा खाली आला इकडे फिरायला, थोडं गेला तिकडे. हे दोघं सोबतच आहेत. गणपती विसर्जन करण्यासाठी आम्ही इथे खाली होतो. खाली तलाव आहे, तुम्हाला दाखवतो त्या व्हिडिओमध्ये. हा रस्ता आहे, गणपती घेऊन येतो इथे, डोक्यावरती घेऊन यायला लागतात. पावसाळ्यामध्ये मळमळीत होतो, पाय सरतात, घसरतात इथे. हा इकडे मांदिवलीला जातो रस्ता. इथे ढव आहे, त्याला चकरणा असं नाव आहे, चकरणा. हे तुम्हाला दाखवतो. इथे गणपती विसर्जन करायला येतात. सत्यनारायण महापूजा असेल तर पण इथे विसर्जन करायला येतो आम्ही लोक. हा इथे ढव आहे, मोठा तलाव आहे छोटासा. मे महिन्यामध्ये पण पाणी असतो इथे, खूप पाणी असतो, पाणी कधीच कमी होत नाही. बघा, हा ढव आहे. मी लहान असताना खूप मोठा वाटायचा, आता थोडा छोटा आहे, ठीक आहे. त्यावरतून पाणी येतं इथे. आता आम्ही चाललो तिकडे. खूप वाढला, मस्त फुलं आहेत लोकांची. फुलं.
हा छोटासा ब्रिज आहे इथे. पाणी बघा, भरपूर आहे पाणी. इकडे आहे जातो ब्रिज आहे आणि हा पाणी थोडं गढूळ पाणी आहे. एक लाकूड हॉल चालू आहे बघा इथे. झाडच हवं सगळं. खूप पाणी आहे अजून नदीला. हा छोटा हॉल आहे. खेकडे पकडायला आम्ही इकडे येतो, खालच्या साईडला येतो तिकडे. हा खालची हॉल आहे, इकडे आम्ही खेकडे पकडायला येतो. ह्या साईडला खेकडे भरपूर भेटतात, मासे खेकडे इकडे भरपूर असतात ह्या साईडला. खूप जास्त पाणी आहे. चालू आहे मांजरीला. हा मांजरीचा रस्ता खूप जुना रस्ता आहे इकडे हा. हे मुलं शाळेमध्ये इथूनच जायची, आता पण मुलंच नाही, सर्व मुलं मुंबईला. तर वांजवेल गावामध्ये हनुमानवाडीमध्ये फक्त दोन मुले आहेत, बाकी सर्व मुलं मुंबईला आहेत. इथं जमीन आहे, इथं जमीन आहे की नाही माहीत नाही. इथं खैरची झाडं आहेत, खैराची झाडं इथे जमीनमध्ये कधी येतच नाही इथे. पूर्ण जंगल झालं. ही जमीन आमचीच आहे इथे, पण इथं काय अजून लागवड केली नाही. खूप लांब पडतो गावापासून आणि इथे कोण जास्त तसं येतच नाही. इकडे खैराची झाडं आहेत, लोक खैराची झाडं तोडतात आणि घेऊन जातात, चोरी करतात, कारण त्यांना माहिती आहे इकडे कोण येत नाही.
पूर्ण पाणी आलं आहे. पाऊस खूप, 2 दिवस खूपच पाऊस पडत होता, त्यामुळे ह्या रस्त्याला पाणी आलं इकडे. उपलं फुटलं सर्व. पुढे एक ब्रिज आहे. पहिला ब्रिज नव्हता, तर माणसं अशीच उतार करून यायची पाण्यातून, त्या वालातून. एवढा खूप पाणी असायचा, कमरे कमरे एवढा पाणी असायचा. मी सुद्धा आलो आहे बाबांबरोबर एकदा मुंबईवरून येताना. इकडे ब्रिज नव्हता, तर पाण्यातून आम्ही पूल हे करून आलो, पार करून आलो आहे कमरे एवढ्या पाण्यातून. आता ब्रिज झालेला आहे, खूप वर्ष झाली. मी जेव्हा लहान असताना बाबांबरोबर आलो होतो. आता तुम्हाला ब्रिज दाखवतो. पक्षी ओरडत काही दिसणार नाही. खूप जंगल आहे इकडे. हे कंटी बोलतात इकडे, कंटीवरती हा कंटीचा ब्रिज. ब्रिज खूप छान बांधला आहे, पण खूप वर्ष झाली, त्यानंतर कोणी लक्षच नाही दिलं. हा ब्रिज आहे. आणि खेकड्यांना कधी यायला झालं तर आम्ही रात्रीच्या खेकड्या नेतो, तर इथून सुरुवात करतो. म्हणजे पहिले इथं खालती जातो. आता पाणी खूप आहे, भरपूर पाणी आहे. या पाण्यामधून खेकडे पकडायला जमणार नाही, म्हणून येत नाही खेकड्यांना. नाही तर मी आता आलो असतो आणि इकडे वरती जातो असतो. दोन्ही साईडला जंगल आहे, तर माणसंच कोण येत नाही ना, रस्ता करत नाही कोण आता इकडे. गुफा वाटते अशी. हा रस्ता मांदिवलीला जातो आणि मांदिवलीमधून आम्ही गाडी पकडणार आणि केळशीला जाणार. जी गाडी भेटेल ती बघूया आता कोणती गाडी भेटेल. रोडवरती आलो पाठून, इथून पाठून आहे रस्ता, इथून आता रोडवरती आलो. इकडे वरती जातो आमच्याकडे रस्ता, मांदिवलीला जातो रस्ता.
जात असताना काजूच्या झाडाखाली काजूचा आता झालेलं झाड भेटलं आहे बघा. काजू हे खातात, काजू आहे. इथलं ना भाजी लागली ना, पाऊस पडतो. मला वाटलंच भेटेल एक तरी. मस्त लागतं. हे सावंतवाडी नाही,
अनंत.
अनंतवाडी.
सावंतवाडी इथं पुढे.
पुढे सावंतवाडी, ही अनंतवाडी आहे मांदिवलीची. तर मी आलो इथे मांदिवलीमध्ये, थोडासा वरती आहोत. बघा. मोगरा फुलं बघा, मस्त आलेत फुलं. घे. घे घे, तिथून घ्यायची ना.
तिथं ते डबल.
बघ, घे, ये.
बाबा हा.
हो, ते मैदान होता, घर झाला. तर आम्ही आलो मांदिवलीमध्ये. तर जी गाडी भेटेल ती गाडी पकडत येणार. हा हॉटेल आहे सावली हॉटेल. सावली हॉटेल दाखवतो. बंद आहे. आम्ही लहान होतो खूप चालायचा, म्हणजे हा दिवस रात्र चालूच असायचा सावली हॉटेल. तर बंद आहे. हा मांदिवली स्टॉप. पहिला मातीचा घर होता, आता मस्त बांधलं आहे ते. हा MTNL BSNLचा टावर आता नवीनच झाला आहे, चालू झाला आता. चक्रीवादळमध्ये तुटला होता, तिथे टावरच नव्हता, तर आता इथे नवीन बांधलं टावर. आणि मांदिवलीची नदी छोटीशी, छोटासा पूल आहे हा. हा पूल आहे, ह्या साईडला दिसतो तुम्हाला. कपडे वगैरे धुवायला येतात. खूप खोल आहे ते. त्याला कायच नाही, आता पाणी.
पाणी पण.
तेरी भी चुप मेरी भी चुप, कुणाला काही सांगू नका. कबूल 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 कबूल. निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित जपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय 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 रे.
निसर्ग राजा ऐक सांगतो.
तो दिसला अन मी पाहिले,
पाहिले परी ते कुर्याने,
डोळ्यात इशारे हसले,
हसले ते मोठ्या तोऱ्याने,
ते कसे न त्याला कळले,
कळले न तुझ्या त्या ओठाने.
ओठ न हलले शब्द न जुळले, ओठ न हलले शब्द न जुळले, कोडे चुकले रे, कोणी माझ्या मनात लपलंय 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 रे.
निसर्ग राजा ऐक सांगतो.
आता मी केळशीला आलो.
का चाललात?
तुम्ही आलात म्हणून.
जरा थांबा ना, फार छान दिसते.
आलो महामंडळाला जाऊन. चल तिकडे बँक ऑफ इंडिया. हे कृष्णा स्टीलच्या इथे आत्ता आलो आहे. इथे मेढी घ्यायच्यात, सिमेंट. इकडे मच्छी मार्केट आहे. आता मच्छी मार्केटला बघतो काय आहे ते. नाही, मच्छी मार्केटमध्ये कोण आहेत नाही. मच्छी मार्केट मच्छीच नाही आहे.
निकालवा चांगली आहे. कोण नाही.
मच्छी मार्केटमध्ये आलो, मच्छीच नाही काय. दोन मासे 500 रुपयाला, दोन मासे आणि एक मासा 1000 रुपयाला. मच्छीच नाही. झालो, चिकन घेतलं आहे आणि जातो आता पुन्हा घरी. माझं काम होतं ते काम झालंच नाही, बँकेचं काम झालं. बाकी आता घरी जातो.
आणतात थोडी.
ते पण तो लाकूड तो लाकूड हो शेवटी.
बरोबर.
प्लास्टिक आता बेकार आहे.
बेकार.
काय लोकांना सांगू शकता?
नाही हो.
कसा आकार देतात हाताने. मशीनची गरज नाही, हातानेच आकार देतात.
जुनी पद्धत.
हा, ते खाली डुंगा सांगाय पाहिजे, <laughs> त्यानं वाट लावलं. आणि नशीब तो वाचला लय. कोण कापी त्याच्याने काय लाकडा इकडे ह्या असं आहे, बेकार काम आहे. हो, बेकार काम आहे. जर मान नाही गेली नशीब आहे तिच्या आईला सांग काय.
इकडून गेला म्हणून बरा आला ना, इकडून गेला असता तर.
हो.
हो.
म्हणजे काय कापताना लाकूड?
हे मशीन ही.
हा, पाना मानावर आला.
इकडं लागला, इकडं लागला, इकडं लागला असता तिथं.
गेला.
गेला असता. नस कापली असते ना ती.
घातक आहे ते.
झाड चिरतानी?
नाही, हे लाकडं असतात ना, वाशी बिशी.
वाशी, हा, बारके बारके.
बारके होते, पण ते कसं तो बेकार असतो.
हो ना. बरोबर.
मशीन चालवायचं तर दुसरीकडे लक्ष नको, तिच्यावरच लक्ष पाहिजे.
हा, बरोबर.
बोलाय बिलायचं नसतं हो त्याच्यात कुठल्या
तो संपला विषय.
ह्याला कसा टाके के पडत नाही हो असल्या ह्या वस्तू तुला.
हो, फाडून टाकतो ना पूर्ण.
घातक आहे सगळं, बेकार आहे ते.
गेला पाऊस, मेहरबानगिरी केली. इंजेक्शन पण दुखायला लागला थोडा.
तुमच्याकडे नसतील ना कोण आता शेती ती करीत?
नाही.
नाही, आमच्या
काय एक दोन असे करतात, पण ते गुरं वगैरे नाही असेच.
जाम त्या आम्ही तो शिकार नेले ना तुमच्या गावात ना, शेप नेली हो.
खुद्द. हो. हां हां. हां हां.
तुमचा रे तिकडं म्हणजे गावात तो नाचणी बिचणी ना एक नंबर होतं.
आता कोण करतच नाही नाचणे वगैरे.
आंदोलन म्हणजे आम्ही परक्यात आम्हाला वाटायचं. मायणीवरून आला का झालाच काम तुमचा. ती डुकरा नेली. आता तो तिकडे दिसत नाही काय डुकरा.
हो. आता काय नाही.
शेती नाही ना म्हणून तो जास्त नाही राहत. मधू होता ना तो.
हो, गावठणवाडीतला.
हो.
हा, जाम माणूस
मेला तो मध्ये.
पोरगी आहे ना माडवी.
हो.
धाडव्यांची इथे.
हो. आता आपल्याला काय घ्यायचं आहे बाबू?
आता काय नाही. आता घरी जायचं, गाडी आली की.
गाडी कठीण आहे तुम्हाला लवकर.
हा.
लवकर नाही ना.
1, 1.5, 2 वाजता पण गाडी करायला.
आया काय पण गावला तर जाऊया.
काय काय गेल्या नाही इथल्या कंटाळून.
नाही, त्या कुठल्या खालच्या गेल्या तर मला वाटतं गाडीवर गेल्या.
हो, आहेत बसले ते.
त्या गाडी करून गेल्या त्या.
वरती गेला परत.
वरती गेल्या परत.
हा, ते ती ह्याची गाडी करायला उक्यांची.
ते किती घेते पैसे?
काय माहिती, ते त्यांची ठरवलेली असं दररोजची असतं गाडी ती.
हो, चला बघू असली तर वरती.
बघा तिथं ह्या गाडीच्या भरोश्यावर राहू नका, या आईला बेकार काम आहे.
हो.
काय पण गावला ना तर जाऊया.
मांजोलीवरून चालेल. मांजोलीतून मग चालत जायला होईल.
तिथून मागवली बनवून जातात ना या गाड्या.
हा.
हो.
हो मागे वडा दोन्ही जरा वडा वडा करा, ह्याला पाणी देऊन घेऊ.
मांजोली तिथून.
इथे जेवून तुम्ही जेवायचं लगेच मस्त. मला पण
मला मग
टिफिन नाही देऊ, टिफिन नाही देऊ.
अंगणवाडी हा. टिफिन मी चपात्या नेल्या, चपात्या खायला जातात. सकाळी सांगतो काय की बायको लवकर गेली बोलतो तिथे. आता त्यांचा अंगणवाडीचा काम होता, त्यांच्या बाहेर होतं.
आता बघायला भेटत नाही लोहार असे.
हा.
बघायला नाही कुठे भेटत असे.
हो.
भाता लोहार.
हा बघ एक तुरा.
हम्म.
काय
कोळी.
तुरा तुरा.
कोल्यांच्या आहेत ते
हो, कोल्यांच्या
कोल्यांच्या कोल्यांचे.
मच्छी कापायला आता.
मच्छीच. ती पण कोयती सुर्या कोल्यांची.
लोहार आमच्याकडे गावी यायचे धार काढायला, कोयतीला वगैरे. ते जाऊया कुठे, आता बघायला भेटत नाही. केळशीमध्ये आहेत अजून, ओळखीचेच भेटले लोहार. तर मी निघालो, जी गाडी भेटेल ती गाडीत जाणार मांजोली आणि मांजोलीतून मग मांजोली.
चिमणी मैना चिमणा रावा, चिमण्या अंगणी चिमणा चांदवा, चिमणी जोडी चिमणी गोडी, चोच लाविते चिमण्या चाऱ्याला, चिमण चिमण.
आता आलो आम्ही कंटीवरती, the bridge. हा ब्रिज आहे. थोडासा पाणी कमी झाला. मगाशी गेलो होता सकाळी भरपूर पाणी होता, तर थोडा पाणी कमी झाला.
कोकण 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 कोकण, जीवा भावाची नाती ही कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाच हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
आता आलो आम्ही मांदिवलीतून केळशी आणि केळशीतून आता घरी आलो. सकाळी गेलो 9 वाजता, आता आलो. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मांदिवलीतून आम्ही केळशीला गेलो, बहीण, आई आणि मी. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मांदिवलीतून केळशी, केळशी बाजारपेठ बघायला मिळालं. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा व्हिडिओ आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.